छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दर्यापूर अकोला महामार्गावर अज्ञात चोरट्यांनी फोर व्हीलर गाडीचा पाठलाग करून लाखो रुपयांची लुटमार केली आहे आणि तिथून पसार झाले आहेत. लासूर फाट्याजवळ सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली आहे. हनुमान ऑइल मिलचे दर्शन हनुमान अग्रवाल, राहणार मोरगाव, अमरावती यांनी आपल्या व्यवस्थापक सौरभ साहू आणि प्रमोद ढोके यांना अकोला येथे नदीम कादर यांच्याकडून तेवीस लाख पाच हजार चारशे ऐंशी रुपये आणण्याकरिता अकोले येथे पाठवले होते. ती रक्कम परत घेऊन जा येत असताना लासूर गावाजवळ तीन अज्ञात चोरट्यांनी या गाडीचा पाठलाग करून गाडीला धडक दिली आहे. सौरभ साहू आणि चालक प्रमोद ढोके यांना लुटमार करणाऱ्यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. तसेच त्यांच्याकडील मोबाईल, रोख रक्कम घेऊन तिथून पसार झाले आहे. घटनेची माहिती येवदा पोलीस स्टेशनला होताच पोलिसांनी तपास चक्र फिरवली आहे. नव्यानेच रुजू झालेले अमरावती जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी घटनेची तात्काळ दखल घेऊन गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे आणि पोलीस उपनिरीक्षक संजय शिंदे यांना आदेशित करून पथक रवाना केले आहे. तर अवघ्या काही तासातच आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. पोलिसांनी ॲक्शन घेताच आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. हा लुटीचा कट व्यवस्थापकाने रचल्याचं समोर आलंय. वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सदैव तत्पर अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांची कामगिरी पाहता गुन्हेगारांचे धाबे दणाणलेत. ही सदरची कामगिरी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक संजय शिंदे, त्र्यंबक मनोहर, सुनील महात्मे, शकील चव्हाण, सचिन मिश्रा, सुनील बावणे, सय्यद अजमत, निलेश डोंगरे, सागर धापड, रितेश वानखडे यांनी ही संयुक्तरित्या कामगिरी केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.